आपलं आयुष्य म्हणजे आंधळी कोशिंबिरीचा खेळ नाही, कारण अचानक कुठलंही संकट येऊन धडकू शकतं. त्यासाठी डोळे सतत उघडे असायला हवेत, अन्यथा अंदाज चुकून आपणच अडचणीत येऊ शकतो. अनेकदा आपण आपत्ती टाळू शकत नाही, पण सतर्कतेमुळे कमीत कमी नुकसान होईल याची काळजी घेऊ शकतो. संकटात घाबरून न जाता मार्ग काढू शकतो. शासकीय सूचनांचे पालन करून आपण मदत पथकाला सहकार्य करू शकतो. आपत्तीविषयी सतर्कता वाढावी आणि आपत्ती व्यवस्थापन सोयीचे व्हावे म्हणून शासनानं मौसम, मेघदूत, सचेत, भूकंप हे ॲप्स विनामूल्य उपलब्ध केले आहेत. त्यांचा वापर करा. सतर्कतेमुळे जीवितहानी बरोबरच वित्तहानी सुद्धा टळू शकते. प्रसंगावधान राखा, योग्य कृती करा. आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन. आपलं आयुष्य म्हणजे आंधळी कोशिंबिरीचा खेळ नाही, कारण अचानक कुठलंही संकट येऊन धडकू शकतं. त्यासाठी डोळे सतत उघडे असायला हवेत, अन्यथा अंदाज चुकून आपणच अडचणीत येऊ शकतो. अनेकदा आपण आपत्ती टाळू शकत नाही, पण सतर्कतेमुळे कमीत कमी नुकसान होईल याची काळजी घेऊ शकतो. संकटात घाबरून न जाता मार्ग काढू शकतो. शासकीय सूचनांचे पालन करून आपण मदत पथकाला सहकार्य करू शकतो. आपत्तीविषयी सतर्कता वाढावी आणि आपत्ती व्यवस्थापन सोयीचे व्हावे म्हणून शासनानं मौसम, मेघदूत, सचेत, भूकंप हे ॲप्स विनामूल्य उपलब्ध केले आहेत. त्यांचा वापर करा. सतर्कतेमुळे जीवितहानी बरोबरच वित्तहानी सुद्धा टळू शकते. प्रसंगावधान राखा, योग्य कृती करा. आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
ताई, मी आशा सुपरवायझर आहे. आम्हाला सरकारी शिंदे सरांनी आश्वासन दिलं होतं पगारवाढीचं, पण अजून पण जिया निघाला नाही. आणि आता अजितदादा म्हणताय तुमच्यासाठी का मी माझं घर विकू असं म्हणताय. आम्हाला हे पंधराशे रुपये नको आहे. ताई, आम्ही करोना काळामध्ये खूप काम केलं, तेव्हा जवळच्या लोक, नातेवाईक कोणी यायचे नाही. माझ्या आशा वर्कर, अंगणवाडी, आशा सुपरवायझर आम्ही घरोघरी जायचो, तेव्हा आम्हाला पण धाक होता. आमच्या घरी लहान मुलं आहे, आमचा परिवार आहे, तेव्हा आमच्याकडे सगळेजण दबावाने सांगायचे तुम्हाला हे काम करावं लागेल. आणि आता आमची पगारवाढ कट केली, पण तर काही काढला नाही, पण ते आता म्हणताय तुमच्या पगारासाठी काही आम्ही आमचं शेत घर विकू. आम्हाला हे लाडकी बहिणीचे पंधराशे रुपये नको आहे, कारण आम्हाला माहिती आहे हे पंधराशे रुपये आमच्याच पैसे आम्हाला देत आहेत. कारण आमचा आम्ही साधारण माणूस एक चॉकलेट घेतो त्याची सुद्धा आम्ही तिथं टॅक्स भरतो, आमचे पैसे आम्हालाच देत आहेत. आणि आम्हाला हे लाडकी बहिणीचे पैसे नको आहेत. जे आमचे लहान जे मुलं शिकलेले आहेत, बेरोजगार फिरतायत, त्यांना नोकरी हवी. काही पुष्कळच मुलं आत्महत्या करतायत. का करतायत? कारण त्यांचे आई वडील गरीब आहेत, त्यांना शिकवायला ते कर्ज काढून पैसे पैसे कर्ज काढता सावकाराकडून आणि मुलांना शिकवता. मुलं खूप शिकलेले आहेत पण नोकरी नाही, त्याच्यामुळे त्यांच्यासमोर दुसरं काही नसतं, फक्त आत्महत्या करतायत. त्याच्यामुळे न्याय तुम्ही आम्हाला सर्व मुलांना बेरोजगार जे आहेत त्यांना न्याय द्या आणि त्यांना नोकरी द्या, बस हीच अपेक्षा आहे. भरतो, आमचे पैसे आम्हालाच देत आहेत आणि आम्हाला हे लाडकी बहिणीचे पैसे नको आहेत. जे आमचे लहान जे मुलं शिकलेले आहेत, बेरोजगार फिरतायत, त्यांना नोकरी हवी. काही पुष्कळच मुलं आत्महत्या करतायत. का करतायत? कारण त्यांचे आई वडील गरीब आहेत, त्यांना शिकवायला ते कर्ज काढून पैसे पैसे कर्ज काढता सावकाराकडून आणि मुलांना शिकवता. मुलं खूप शिकलेले आहेत पण नोकरी नाही, त्याच्यामुळे त्यांच्यासमोर दुसरं काही नसतं, फक्त आत्महत्या करतायत. त्याच्यामुळे न्याय तुम्ही आम्हाला सर्व मुलांना बेरोजगार जे आहेत त्यांना नोकरी द्या, बस हीच अपेक्षा आहे.
हेच तर मला या महाराष्ट्र सरकारला सांगायचंय, त्यांना त्यांच्या बहिणी कळल्याच नाही, हाच तर या सरकारचा प्रॉब्लेम आहे. तुम्ही बघा की आमची भगिनी काय म्हणाली. आमची भगिनींनी तीन चार महत्वाचे मुद्दे मांडले. तिने पहिला हमी भाव मागितला, त्याच्यानंतर आशा भगिनींच्या सुपरवायझरला जे पाच हजार रुपये महाराष्ट्र सरकारने तुम्हाला दिले होते, सांगितलं होतं, तो जी आर काढलेला नाही. ताई, मी तुम्हाला शब्द देते की मी माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे, ते आज पोहोचेल त्यांच्याकडे. जर एक आठवड्याच्या आत, सगळ्यांनी ऐकून घ्या, एक आठवड्याच्या आत जर पाच हजार रुपये आमच्या आशा भगिनींना दिले नाही तर तुमच्यासाठी उपोषण आणि आंदोलन सुप्रिया सुळे करेल, हे मला तुम्हाला सांगायचं.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.